नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा हा व्लॉग खूप स्पेशल आहे आणि खूप म्हणजे थोडासा इमोशनल पण आहे, कारण दीदी फायनली 1 वीकच्या सुट्टीनंतरनं परत एकदा USAला चाललेली आहे आणि मम्मी पप्पांना ती खास ड्रॉप करण्यासाठी आलेली. तिला ॲक्च्युली सुट्टी नव्हती, पण तिला असं वाटत होती की मम्मी पप्पा एकटे कसे येतील, सो म्हणून ती त्यांना ड्रॉप करायला आलेली. तर तेवढीच 1 वीकची सुट्टी भेटलेली. तर मग चालले तर सगळ्यांचे खूप म्हणजे सगळ्यांनीच ठरवलेलं की रडून कोणी रडायचं नाही किंवा कोणी जास्त असं वाईट वाटून घ्यायचं नाही, जेणेकरून तिला अजून त्रास होईल म्हणून. तर आम्ही सगळेच जण असे छान हसत हसत तिला बाय करत होतो आणि अचानक म्हणजे आजोबा खूप जास्त इमोशनल झाले. त्यांना फार वाईट वाटलं की एवढ्या दूर परत जाणार आणि परत म्हणजे कसं ते असतंच ना प्रत्येकाला की सगळेच जण जास्त इमोशनल होत होते. पण सगळ्यांनी खूप कंट्रोल केलं आणि दीदीने तर खूपच जास्त कंट्रोल केलं, कारण आम्ही तर सगळे एकसोबत असणारच आहे, पण दीदी एवढ्या दूर जाणार आहे तर ती थोडं अंतर ठेवूनच होती सगळ्यांसोबत, कारण तिला परत वाटत की मला रडायला येईल परत, मग तिला त्रास नको, सो ती जास्त अंतर ठेवूनच होती. तर इकडे गाडी रेडी होती, आम्ही सगळे तिचे बॅगेज वगैरे गाडीमध्ये टाकलं आणि आम्ही जाण्यासाठी सगळी पूर्ण फॅमिली जात होतो. ॲक्च्युली तिने सांगितलेलं मम्मी पप्पाने की तुम्ही येऊ नका, नाहीतर माझे पाय अजून जड होतील आणि मी नाही जाऊ शकणार. सो मम्मी म्हणली, मम्मीने काय ऐकलंच नाही, ती कधीच ऐकत नाही, ती खूप हट्टी आहे. सो मम्मी म्हणली नाही मी येणारच. आणि मग काही नाही, मग पप्पा दुकानात थांबले आणि आम्ही सगळी फलटण चाललो मग दीदीला सोडायला. तर हा चेंगोळा बोलतो हाय हाय, ह्याला मी शिकवलं I love you म्हणायला, तर त्याचा इच्छा असेल तर तो I love you म्हणतो, पण आता म्हटलं नाही, फक्त हाय केलं. काय नाही. मग आजी बघा, आजी पण खूप इमोशनल झाली बिचारी. हे आमच्या दोन्ही आजी आहेत. पहिले आहे ते पप्पांची आई आहे आणि ही मम्मीची आई आहे. Then दीदी सगळ्यांनाच थोडं थोडंसंच मिळत होती, कारण तिला जास्त इमोशनल व्हायचं नव्हतं. सो सगळ्यांना छानसं तिने भेटून घेतलं. आणि हा बघा, हा सगळ्यात पहिले जाऊन बसला. याला अजून एवढं कळत नाही, जेव्हा कळायला लागेल तेव्हा हा तर एकदम मग कोणाला सोडणारच नाही. ॲक्च्युली ह्याचा पण एक व्हिडिओ आहे, तो मी नक्की पोस्ट करेल. जेव्हा आम्ही जात होतो तेव्हा असं करत होता, आत्तू नको नको, त्याचा व्हिडिओ पोस्ट करेलच. मग आम्ही सगळे गाडीत बसलो आणि चाललो दीदीला सोडायला कोल्हापूर एअरपोर्टला. तर कोल्हापूरवरून तिची फ्लाईट होती ॲक्च्युली. तर हा बघू शकता कोल्हापूरचा एअरपोर्ट खूप छोटा एअरपोर्ट होता, खूपच छोटा एअरपोर्ट होता आणि आता खरंच छान त्याला डेव्हलप केलेला आहे आणि इतका मोठा एअरपोर्ट झालेला आहे तो, किंवा सगळ्या सोयीसुविधा एवढ्या छान झालेल्या आहेत. पहिले इकडे काहीच नव्हतं, खूप भकास एअरपोर्ट होता. तर माझ्या इन्स्टाला एक स्टोरी असेल तर मी नक्की दाखवेल तो किती छोटासा एअरपोर्ट होता किंवा एवढं काहीच तिकडे सोयीसुविधा नव्हत्या. आणि आत्ता बघा माझ्या कोल्हापूरचा एअरपोर्ट काय सुंदर एअरपोर्ट आहे, म्हणजे खरंच सांगू शकत नाही, इतका भारी एअरपोर्ट आणि एकदम असा स्पेशियस आहे.
किंवा खूप मोठा स्पेस आहे आणि वॉशरूम बाहेर पण आहे. प्लस इकडे प्रॉपर अशी सगळी अरेंजमेंट केलेली आहे, म्हणजे चेक इन वगैरे सगळं खूप छान वाटलं. पोलीस सिक्युरिटी असो, सगळ्याच गोष्टी. आणि मेन मग आम्ही फायनली जेव्हा एअरपोर्टवरती पोहोचलो तर हिचं बॅगेज वगैरे घेऊन गेलो आणि खूप म्हणजे 10ला काहीतरी हे होणार होतं, तिचं चेक इन होतं. सो बरोबर 10लाच पोहोचलो. तर मी परत तिला विचारलं कसं वाटलं आणि गालावरून हात फिरवला तर म्हणते मिक्स फिलिंग आहे तिच्या, थोडीशी इमोशनल होत होती, पण तिने स्वतःला कंट्रोल केलं. आणि हा चिंगूळ आमचा झोपेत होता, असं त्याला काहीच कळत नव्हतं. तर मग सगळेजण त्याला म्हणत होते, अरे बघ आतू चालली, आतू चालली, तर तो तो त्याच्या त्याच्याच नादात होता. मग काय, मम्मीची गळाभेट झाली दीदीसोबत. मग नंतर न सगळ्या जणांनी दीदीला छान असं भेटून घेतलं, चांगल्या सुखाच्या प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या आणि आम्ही एक असं छोटासा व्हिडिओ काढला. सगळेजण म्हणजे फोटो काढत होतो, हा व्हिडिओ झालेला आहे. <laughs> आणि ही आमची छोटीशी फॅमिली. खरंच सगळेजण मी खूप जास्त ब्लेस्ड आहे की मला एवढी सुंदर फॅमिली भेटली आहे. आणि हे मी आणि दीदी, मला खूप जास्त असं आतून भरून आलेलं, पण मला अजिबात रडायचं नव्हतं किंवा अजिबात हे करायचं नव्हतं, कारण मी खूप खुश आहे तिच्यासाठी. आज तिला जे इच्छा होती तिची की तिला अमेरिकेला जायचं आहे, तिकडे जॉब करायचा आहे, ती फायनली तिची इच्छा पूर्ण झालेली आहे आणि आम्ही खरंच खूप खूप खुश आहे तिच्यासाठी, कारण तिला तिच्या आयुष्यात जे जे करायचं आहे ते ते तिनं केलेलं आहे. ती खूप जिद्दी आहे आणि तिच्याकडे बघून मला नेहमी वाटतं की मला पण हिच्यासारखं बनायचं आहे. खरंच ती सगळ्यांसाठी मोटिवेशन आहे ॲक्च्युली, कारण कोणीच एवढं त्या स्वतःच्या आईवडिलांसाठी केलं नसेल एवढं तिनं स्वतःच्या आईवडिलांसाठी केलेलं आहे. कधीच स्वतः म्हणजे आम्हा कोणालाच कधीच एक रुपयाची पण कमी नाही भासू दिली. ती नेहमी सगळ्यांसाठी आहे, म्हणून आम्ही तिला म्हणतो चालती फिरते आमची बँक. तर हा छोटा भाऊ होता, त्याच्याकडे $10 होते. तो बोलत होता, दीदी दीदी मला ह्याचा काही फायदा नाही, तू घेऊन जा, माझ्याकडून गिफ्ट समज. पण दीदी घ्यायलाच तयार नाही. ते तिचा स्वभाव म्हणजे सांगू शकत नाही. ती खूप भारी आहे. तिला असं कोणाला त्रास द्यायला अजिबात आवडत नाही आणि ती सगळ्यांना फार जपून राहते. आणि सगळ्या म्हणजे फायनान्शियली तर तिचा सपोर्ट इतका आहे, म्हणजे सगळ्यांनाच तिनं खूप जास्त फायनान्शियली सपोर्ट केलेला आहे. आणि अजून पण ती पुढं मला माहिती ती नेहमी सगळ्यांसाठी नेहमी असेल. आणि खूप म्हणजे आता मला व्हिडिओमध्ये आवाज टाकताना पण खूप भरून येते, कारण खरंच मी म्हटलं ना तुम्हाला, मी ब्लेस्ड आहे एकदम. पूर्ण माझी फॅमिली खूप छान आहे आणि आम्ही 4 भाऊ बहीण आहे. तर आम्ही चारी पण एकमेकांसोबत छानसं आमचं बॉन्डिंग आहे, आम्ही छान एकमेकांसोबत क्लोज आहे. आणि मग काय, बाकी झाला तो टाईम आला बिचारीचा जायचा, तर तिला छानशा अशा सगळ्यांनी बेस्ट विशेस दिला आणि ती गेली. मग आम्ही तिकडे चितळेचं एक वेंडिंग मशीन होतं, तर तिकडे गेलो आणि म्हटलं काय घ्यायचं, तर छोटूला पाहिजे होती लस्सी.
म्हणून मग आम्ही सगळ्यांसाठीच तिथून लस्सी घेतली. खूप छान सिस्टम आहे त्याची, खूप भारी वाटलं. आणि म्हणजे सगळ्यांनी पहिल्यांदा ते बघितलेलं, तर त्यांना खूप एक्साइटमेंट होती, वाव ते कसं सिलेक्ट होतं किंवा ते कसं पडतं. तर ह्याच्यात आता छोट्याला बघू शकता, मी फक्त त्याला एकदा दाखवलं की असं काढायचं आहे, तर हा बघा लगेच हात लावून बघत होता. तर लगेच म्हणजे लहान मुलं किती हुशार आहेत अलीकडे, किती पटकन गोष्टी कॅप्चर करतात. तर मी त्याला परत उघडून दाखवलं, तर बघा कसं जाऊन घुसून परत तो लस्सी काढत होता. त्याला खूप भारी वाटत होतं, वाव किती छान ते बाहेर येते. आणि मग अशा प्रकारे आम्ही मस्त अशा चितेचे मँगो लस्सी सगळ्यांसाठी घेतला. आणि अजून एक खास गोष्ट म्हणजे एअरपोर्टवरती ऑलरेडी खूप सारा गोंधळ चालू होता, सगळे असे लोक येऊन थांबलेले. तर नंतर ना आम्हाला विचारलं की कोण येणार आहे वगैरे, तर रामदास आठवले येणार होते. आणि मी पहिल्यांदा त्यांना इतक्या जवळून पाहिलं. तर ही पूर्ण गर्दी बघू शकतात, सगळेजण त्यांच्या स्वागतासाठी उभे होते तिकडे. आणि त्यांचा प्रायव्हेट जेट आहे मे बी, तो तिकडे कोल्हापूरला तिथे हे केलेलं, काय पार्क केलेलं, काय म्हणतात, लँड झालेलं. आणि मग सगळे म्हटले वाव गर्दी चालू आहे, चला. तर छान असे घोषणा देत होते, रामदास आठवले आगे बढो हम तुम्हारे साथ है, असे काय काहीतरी घोषणा. तर मी पण थोडं पुढे सरसावले आणि बघायला गेली आणि त्यांना मी फार जवळून बघितलं मग. आणि अजून एक हसायची गोष्ट म्हणजे तिकडं सगळे जेवढे त्यांना पिक करायला आलेले किंवा स्वागतासाठी आलेले, त्यांच्या गाड्या अशा बॅक टू बॅक लागलेल्या. तर तुम्ही बघू शकता, हे बघा रामदास आठवले, काहीतरी कोल्हापूरमध्ये सभा होती, सो ते आलेले. आणि मी इथे थांबलेली आणि सगळे तिथं म्हणते चला कोण कोण कोणत्या कोणत्या गाडीत बसणार आहे. मला फार हसायला आलं, मी म्हणलं अरे अरे थांबा थांबा, मी नाही आहे, मी व्हिडिओ काढायला आले. <laughs> Then मग झालं आणि आम्ही जाऊन गाडीत बसलो. तोपर्यंत दीदीचा फोन आला की हा पूर्ण कोल्हापूरचा एअरपोर्ट आहे. तोपर्यंत दीदीचा फोन आला की तिला तो पॅन आहे छोटा, मी पॅन ती घेऊन जात होती, तो तिला अलाउड नव्हता केला. सो सिक्युरिटी चेक इनमध्ये बाहेर काढला. मग परत आम्ही गाडीपासून चालत गेलो आणि घ्यायला आलो. आणि फायनली गाडीत बसून आम्ही मग आमच्या परत गावाच्या दिशेने निघलो. सो असा होता.